कोल्हापुरातील पार्वती टॉकीज ते उद्यमनगर दरम्यानच्या रस्त्याला कुणी वालीच नाही. रस्त्यावरून वाहणारं आणि साठणारं पाणी, चिखल, दलदल यामुळं हा रस्ता म्हणजे डर्ट ट्रॅक बनलाय. गेल्या दोन दिवसातील पावसामुळं या रस्त्यावर प्रचंड चिखल निर्माण होऊन वाहनं घसरण्याचं प्रमाण वाढलंय. खड्डेमय आणि चिखलाच्या रस्त्यावरून जाताना वाहनधारकांचा जीव टांगणीला लागतो. महापालिकेला उद्यमनगरमधील रस्त्याची दुरावस्था का दिसत नाही, असा प्रश्न आता निर्माण होतोय.
Kolhapur शहरातील प्रमुख रस्त्यांसाठी राज्य शासनानं शंभर कोटी रुपयांचा निधी दिलाय. त्यातून शहरातील एकोणीस किलोमीटरचे सोळा रस्ते काही अंशी बरे झालेत, पण अजूनही अनेक ठिकाणच्या रस्त्यांची दुरवस्था कायम आहे. विशेषतः ज्या भागात फारसे मतदार नाहीत अशा भागातील रस्ते किंवा अन्य विकास कामांकडे दुर्लक्ष होत आहे. त्यामध्ये प्रामुख्यानं कोल्हापुरातील उद्यमनगरचा समावेश आहे. उद्यमनगरात अनेक छोटे मोठे कारखाने, गॅरेज, वाहनांच्या शोरूम्स आहेत. फारसे रहिवासी राहत नसल्यानं मतदार संख्या अल्प आहे. या भागातून मतदान मिळत नसेल तर त्या भागात विकास कामं करायची कशाला अशी भावना निर्माण झाली आहे. परिणामी उद्यमनगरमधील अनेक रस्त्यांची भीषण अवस्था आहे. पार्वती टॉकीजपासून उद्यमनगरकडे जाणाऱ्या रस्त्यावर नेहमीच वर्दळ असते, पण या रस्त्यावर गेली कित्येक वर्ष डांबर पडलेलं नाही. थोडा जरी पाऊस पडला तरी हा रस्ता चिखलमय होतो. गेल्या दोन दिवसातील पावसामुळे या रस्त्याची पुरती वाट लागली आहे. रस्त्यावर प्रचंड चिखल साचला असून काही ठिकाणी तर दलदल निर्माण झाली आहे. त्यामुळे नागरिकांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन या रस्त्यावरून ये जा करावी लागते. उद्यमनगरमध्ये असणारे अनेक पूर्व पश्चिम असे आडवे रस्ते सुद्धा प्रचंड उखडले आहेत. रस्त्यांच्या दुरवस्थेकडे महापालिका कधी लक्ष देणार हा मूळ प्रश्न आहे.